काय म्हणालीस?
पाणी भरतं ना.
कोण हे करायलीस ना?
फक्त ते एकच करू ना.
काय एक हे एक नाही, पुरं कपाट.
ते हा, पण फक्त तेवढं एकच काम ना आहे ना, मग भांडे बिंडे काय नाही ना.
आणि भांडे कोण घासेल? पाणी आणि भांडे, कपाट एवढ्या दोन्हीपैकी दोन कामं करायचे. कुठले आवडते ते करायचे.
भांडे बदल.
स्वागत आहे लाईव्हला युट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या लाईव्हला सगळ्यांनी.
शॅम्पू आणून दे ना मग.
मला काम सांगते?
दुसरे आण ना आपल्याला.
मी तुला एकदा नाही म्हणलं ना, कळलं? करा.
तुला तुझं कोण आली?
स्वागत आहे लाईव्हला, या लवकर लवकर आणि लाईक डन करा.
होऊ द्या, होऊ द्या, मला कपडे होऊ द्या.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. काय चाललंय बाकी युट्यूब फॅमिली? जेवण झालं का सगळ्यांचं? तब्येत पाणी बरी आहे का? या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. हाय दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का? लाईव्हला लाईक करा. हॅलो,
त्याला काय नाही किती लागला या पुढे?
खाली गेले
खाली कशाला
कामाला.
आणि लागले त्याला मरणाचं काय पडलंय पायावर? मी पायाला पळायला तू कामाला पळायला.
बोट सुजलाय पप्पाचा.
मग ते एवढं मोठं यंत्र पाणी हे असं सुधायचं नाही का? ते काय कमी चढायचं त्याला धरताना?
ए बाई, दूध आणून दे ना.
हा. का म्हणून?
दूध आणि गटराचं पाणी आणून दे.
हॅलो हॅलो हॅलो.
आणि मी का म्हणून आणून देऊ?
असं.
नाही माय माझ्याजवळ पैसे.
दे आणून.
का पगार आहे का पाणी का कामाला आहे मी?
हो, खाल्ली खाल्ली भाजी.
दिना गं आता पैसे पप्पा तुला
खाल्ली वांग्याची भाजी आणि भाकर खाल्ली. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं?
हा? त्या काकाला बरं नाही तर पडलाय तापीनं.
कोण काका? आपला का?
हा.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
गेली बाबा बाई.
नाही नाही, भांडण चालू नाही, ते बाहेरचे. ती बाजूवाली बाई होती.
बाजूवाली बाई होती तुला.
हम्म बाजूवाली बाई होती, ती काहीतरी सांगायला आलती.
बाजूवाली बाई नव्हती होय फॅमिली, माझ्या मम्मीची सासूच होती.
म्हातारी जास्त बडबड करत आहे. हो म्हणलं तुम्हाला, बाजूची बाई होती ती. लाईक डन करा लाईव्हला आणि चॅनल सबस्क्राईब करा आपलं.
मग गेली, पैसे घेऊन गेली का?
हाय सर्वांना, हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. जय भीम दादा, जय भीम. हाय ताई, जय भीम. लाईक डन करा की सगळ्यांनी आणि चॅनल सबस्क्राईब करा आपलं. आमचं गाव जालना आहे. तुमच्या घरापर्यंत आवाज येतो का बाजूवालीचा? बाजूवालीच आलती आमच्या दारात. हॅलो, हाय सर्वांना. जालन्यामधून कुठून बोलत आहे? आ, सध्या लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. Hi hi hi. Like done करा लाईव्हला. भरपूर जण लाईव्हला जॉईंट आहेत, तर लाईक डन करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आपलं. हाय, thank you, like केलं. हाय, तुमचं नाव काय आहे? माझं नाव आहे अर्चना. ताई, तुम्ही जालन्यातून कुठून बोलत आहेत? जालन्यातून नाही, मी ठाण्यातून बोलते. मुंबईहून बोलते लाईव्ह, मुंबईहून. लाईक डन करा.
बाबा, आता दूध पण आलं नाही गं.
कोण म्हणजे? तू कशाला आहेस?
नाही.
नको आणू. मला जेव्हा प्यायचं तेव्हा मी आणेन.
जाऊ घ्यायचं तेव्हा तू पण घेते मग जा.
लाईक करा लाईव्हला, लाईक करा.
हाय अर्चना ताई, नमस्कार. कसे आहेत तुम ताई तुम्ही? अ, मी मस्त आहे. तुम्ही कसे आहेत?
कपड्याच्या घड्या घाल.
हॅलो, स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला.
हॅलो हॅलो ओय हॅलो.
हो, जेवण झालं. मला एक मुलगी बघा की. आता कुठून बघावा तुम्हाला मुलगी? नमस्कार ताई, दुपारचं जेवण झालं का ताई? हो हो झालं जेवण. लाईक डन करा. हाय, हॅलो. स्क्रीनला टच करा ना, लाईक होऊन जाईल. लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. मस्त हो आप? मैं भी मस्त हूँ, आप कैसे हो? ताई, तुमचं गाव कोणतं आहे ताई? जालना, जालना. नाही हो, मुली नाही तिकडं आता. हाय. राम तेरी गंगा मेरी. लाईक करा, लाईक करा. चॅनल सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
हात पाटायला बघ. मग कॅमेरा
हा
कॅमेरा
का? आणि तुला कोण दाखवायला?
आणि दिसले तर आता.
स्वागत आहे, स्वागत आहे. लाईक करा ना सर्वांनी. पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. नाही झाला चाय पाणी.
तुम्ही हा जो स्टॉप कर.
गाव आमचं जालना आहे.
लाव मला.
हाय दादा, स्वागत आहे तुमचं. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचंच पुन्हा एकदा लाईव्हला. लाईक करा भावांनो बहिणींनो. हॅलो, thank you. चहा पाणी कधी होणार? आता बघू, करायचं आहे नंतर. नमस्कार. हाय, हॅलो हॅलो. कशा आहात ताई? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहेत? अर्चना ताई, ओळखलं का आम्हाला? आम्ही जालनेकर. देशमुख दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हला. गाव कोणतं आहे? कुठून आहे लाईव्ह? लाईव्ह मुंबईहून चालू आहे आपला. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनल सबस्क्राईब करा. गाव सांगा. आमचं गाव आहे जालना. लाईक करा. Thank you. नाही हो, क्लास घेत नाही मी. लाईव्ह चालू आहे. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. गाव आहे जालना आहे. नंबर सांगत नाही मी, कोणाला नंबर देत नाही. नंबरचा विषय करू नका बार बार. राधे राधे. लाईक डन करो सब जन लाईव्ह को. हाय. चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. Thank you.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक डन करा सगळ्यांनी. लाईक डन करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. <coughs> Hi, hello.
तो पाईप लावला. तुला पाईप नाही लावू वाटत.
लाईक करा ना सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. Hi hi hello. Like करा सगळ्यांनी लाईव्हला. स्क्रीनला टच करा, लाईक होऊन जाईल. Hi hi hi. Like done करा लाईव्हला आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या. स्वागत आहे पुन्हा एकदा लाईव्हला सगळ्यांचं. जय श्री कृष्णा. तुम्ही कसे आहे, कुठून आहे? मी मस्त आहे आणि लाईव्ह आपला चालू आहे मुंबईहून. लाईक डन करा. जय श्री राम ताई, जय श्री राम. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला.
चालले बाय करा. हो नाही.
लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी.
उठ तिथून, उठ.
स्वागत आहे सगळ्यांचं. जा अगोदर पाईप लावून येतो.
उठ तिथून, मला कपड्याच्या घड्या मारू दे.
हा, पाईप लावून जा आधी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
मी फक्त आता हेच करणार आहे, कपड्याच्याच घड्या मारणार आणि भांडे घास.
छान. जय शिवराय ताई. स्वागत आहे दीपक दादा लाईव्हला लाईक करा.
पाणी काय काय भरायचं त्यांना?
कुठे राहता तुम्ही? व्हिडिओ शूटिंग साठी येऊ शकता का? व्हिडिओ शूटिंगला मी जात नाही कुठं. आणि व्हिडिओ शूटिंगला तुम्ही विचारताय, खरंच तुमचा व्हिडिओ चालू आहे का कुठं? लाईक डन करा लाईव्हला सगळ्यांनी, चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली तेरा number like done, thank you. चला ताई, bye bye. Okay okay, bye bye. Like done करा लाईव्हला, लाईक डन करा सगळ्यांनी.
ओय, ओय.
हॅलो हॅलो, हाय सर्वांना. आप कैसे हो सब जन? लाईक डन करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय सर्वांना. हॅलो, लाईव्हला लाईक करा.
और कुछ सुनाओ. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला सगळ्यांचं. लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.